18,000 मुलगे पण मुली फक्त 16,000, ही आकडेवारी काय सांगते? होय, हीच आकडेवारी सांगते आपलं समाज मन अजूनही मुलींच्या जन्माबाबत तितकं संवेदनशील झालेलं नाही. pimpri चिंचवड सारख्या प्रगत शहरातही मुलींचा जन्मदर मुलांच्या तुलनेत चिंताजनकपणे कमी आहे. महापालिकेच्या ताज्या आकडेवारीनुसार एप्रिल 2024 ते एप्रिल 2025 दरम्यान शहरात 18,975 मुलगे आणि 16,937 मुलींचा जन्म झाला आहे. म्हणजेच मुलांचा जन्मदर मुलींच्या तुलनेत जवळपास 12% अधिक. महिना कोणताही असो, ही तफावत कायम दिसून येत आहे. विचार करा, हे तेच शहर आहे जिथे शिक्षण, रोजगार आणि आरोग्य सुविधा उच्च दर्जाच्या आहेत, पण तरीही मुलगी जन्माला येताना आपण अजूनही मागे का पडतो आहोत? ही केवळ आकडेवारी नाही, तर आपली मानसिकता दर्शवणारा आरसा आहे. महापालिकेने या पार्श्वभूमीवर जागृतीसाठी पुढाकार घेतला आहे. शहरातील सर्व रुग्णालयांमध्ये गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायद्याची कडक अंमलबजावणी केली जात आहे. महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे म्हणतात, मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी आणि पालकांना योग्य समुपदेशन देण्यासाठी विशेष उपक्रम राबवले जात आहेत. मुलगी म्हणजे घराचं सौंदर्य आणि समाजाचं भविष्य. तिचा जन्म हा उत्सव असायला हवा. शंका नाही, काळ बदलतोय, पण तो वेग वाढवायचा आहे आपल्यालाच. PCMC न्यूजचा संदेश स्पष्ट आहे, गर्भलिंग निदान थांबवा, कन्येला जगू द्या. ही आकडेवारी तुम्हालाही विचार करायला लावते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि PCMC न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.